अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर आदर्श शेतकरीनं ट्रॅक्टर खरेदी करून केले पूजन.शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील श्री विठ्ठल हिराजी माळी अहिरे यांच्या मुलानं शेतीच्या मातीशी नाळ जोडून शेती व्यवसायाबरोबर गोमातेची सेवा करत ते आज आदर्श शेतकरी कुटुंब म्हणून धुळे जिल्ह्यात आदर्श शेतकरी पुरस्कार मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते देऊन गौरवण्यात आले. दामोदर विठ्ठल अहिरे माळी, लहान बंधू लक्ष्मण विठ्ठल अहिरे माळी असं राम लक्ष्मण सारखी जोडी ही शेतात राब राब राबतात. मोठे बंधू शेती करतात तर लहान बंधू गोमातेची सेवा करतात, हे त्यांचं फळ आहे. प्रेमळ स्वभावाचे बंधू आहेत, ते गोरगरिबांच्या मदतीला धावून जातात. अशी ही अहिरे परिवार यांनी आज ट्रॅक्टर खरेदी केली. पूजनासाठी आलेले मान्यवर हेमराज नाना, प्रकाश तात्या पाटील, वसंत नाना कोळी, पत्रकार प्रभाकर अडगाळे, भलकार सदाशिव सर, संजय पाटील, मगन ठाकरे, पाटोळे सर, देवीदास बागुल, तुकाराम पाटील, तुकाराम माळी आदी उपस्थित होते.
असतात ते गोट्यावरती जातात त्या शेळींचा आणि असे गायींचा, शेळींचा, मेंढीचा अनुभव असणारा हा मोठा पशुपालक, शेळीपालक आपल्या गावामध्ये आहे. अं, शेती व्यवसाय करणारा गावामध्ये आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेती फलेल फुलेल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करूया.
ते द्या.
आणि नानांना विनंती करतो की आपण शुभेच्छा या प्रसंगी देऊया. धन्यवाद.
नागिनचं
हो, नागिनना पान का?
एका ताटामध्ये हळद कुंकू अक्षता काढून.
हे मांडून.